मंडळी, जसा काळ बदलत गेला तशा लवशिपच्या व्याख्या आणि ते मिळवण्याचे प्रकारही बदलत गेले. म्हणजे पूर्वी शाळा कॉलेजात पोरीच्या नजरेला नजर भिडली की मग महिनाभर निस्ती बघाबघी चालायची. पुन्हा लयच डेअरिंग झालं तर पोरग पोरीला लवशिप देती का म्हणून विचारायचं आणि त्यात पोरगी व्हय म्हटली तर आनंद पोटात माझ्या माईना अशी पोरांची गत व्हायची. पण तवाचं प्रेम लय निरागस होतं. म्हणजे वही पुस्तकात चिठ्ठ्या टाकून गाठीभेटीच्या गोष्टी कराव्या लागायच्या, समोरासमोर जुळायचंच नाही. त्यात पोरीला फिरायला घेऊन जायचं सोडा, पण तिला नुसतं भेटायचं म्हणलं तरी पाकिस्तानवर हमला करायला इंडियन आर्मी जेवढी तयारी करते तेवढी बारकाईनं पोराला तयारी करायला लागायची. पण मागच्या काही काळात तरुणाईनं या प्रेम आणि लवशिपच्या व्याख्याच बदलून टाकल्या. म्हणजे आता सोशल मीडियाच्या काळात प्रेम फक्त प्रेम नाही राहिलं, ते dating, live in relationship, friends with benefit, situationships, hookup असं बरंच काय काय झालंय. त्यातला सोशल मीडियामुळं अलीकडं dating हा प्रकार लयच फोपावलाय. म्हणजे एक मेसेज टाकायचा आणि म्हणायचं माझ्यावर डेटला येते का, की झालं काम, वय तर वय नाही तर नाही. आणि ते काम आणखी सोपं केलंय मार्केटमध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या dating apps नी. त्यातलं फेमस ॲप म्हणजे टिंडर. सध्या अनेक जण हुकअपसाठी आणि त्यांचा एकटेपणा दूर करण्यासाठी टिंडर आणि त्यासारख्या आणखी काही ॲप्सची मदत घेऊन dating वर जायला लागले. पण सध्या तशा ॲप्सवरून बेकार मोठा scam मुंबई पुण्यात सुरू आहे. नुकतंच 12 हौशी पोरांनी तशा एका ॲप्सवर मैत्रीण बनवल्या आणि त्यांच्या पुढं शायनिंग मारायच्या नादात पदरचं 60-60 हजार रुपये घालून बसल्यात. खा प्या आणि कल्टी मारा या गेमच्या नादात त्यांना चांगलाच बुरदुंड बसलाय. आता तो कसा आणि नेमका काय Mumbai dating app scam सगळं सविस्तर जाणून घेऊ, जेणेकरून तुमच्या कोणाच्या खिशाला कात्री लागाय नको. कसं कायदेशीर. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, आयुष्यात खरं प्रेम मिळालं नाही की पोरं सोशल मीडिया आणि dating ॲप्सच्या नादी लागतात, आभासी जगातल्या वेगवेगळ्या मित्रमैत्री बनवण्यासाठी. पण अडल्या नडलेल्या याच पोरांची कमजोरी ओळखून काही ठग लोकांनी dating ॲप्सच्या नावाखाली जबरदस्त scam ची स्ट्रॅटेजी आखली. मुंबईतील काही पब मालकांनी तर मुलींना शस्त्र बनवून या अशा भेटीस आतुर झालेल्या पुरुषांना जाळ्यात अडकवणं सुरू केलंय. आणि हीच स्ट्रॅटेजी वापरून एका महामायेनं एकटेपणा फील करत असलेल्या 12 जणांना चुना लावलाय. तर यो समदा हायटेक dating scam मुंबईच्या पत्रकार दीपिका भारद्वाज यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरून उघड केला आहे. त्यांनी शेअर केलेल्या माहितीनुसार या scam ची सुरुवात होते बंबल, क्वॅक क्वॅक, टिंडर सारख्या लोकप्रिय dating apps पासून. त्या ॲप्सवर अनोळखी मुलींशी मैत्री करायला भेटते म्हणून तरुण ती तरुण पण एकटेपणाला कंटाळलेले 40-50तले मध्यमवयीन पुरुष पण नशीब आजमावून बघतात.
आता देशात बेरोजगारी खूप वाढल्यामुळं हाताला काम नसणारी यंग पोरं पण तशा ॲप्सवर टाइमपास करायला फेरफटका मारून जातात. आणि अशा बेरोजगार तरुणांना आणि मध्यमवयीन पुरुषांना प्रामुख्यानं हे फ्रेंडशिप क्लबचे मेंबर्स टार्गेट करतात. सर्वात आधी वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर म्हणजेच फेसबुक, इन्स्टा, यूट्यूबच्या माध्यमातून जाहिराती करून कसं तुम्हाला एका क्लिकवर इथं नवीन मैत्रिणी मिळतील असं सांगितलं जातं. तर मग पोरांच्या मनात त्या क्लब बाबत उत्सुकता निर्माण होते. मग पोरग काचकिनी फोनमध्ये ते ॲप डाउनलोड करते, पुढं साइन इन करून अकाउंट बनवते आणि फ्री असेल तर फ्री, निदान पैसे भरायला मागं पुढे बघत नाही. दरम्यान dating करा, मैत्री करा, ॲपची लिंक शेअर करून लाखभर रुपये कमवा अशा स्कीम काही ॲप्सनी आता सुरू केलेल्या आहेत. त्यामुळं अशा सगळ्या आकर्षक जाहिराती पाहून बरीच लोक त्यांच्याशी संपर्क साधतात. पण इथंच खरी गेम असते, कारण एकदा का पोरांनी त्यांच्याशी संपर्क केला की पाखरू अलगद पुन्हा आपण क्लबच्या जाळ्यात अडकत जाते आणि स्वतःला लुटवून घेते. मिळालेल्या माहितीनुसार सर्वात आधी मेंबरशिपच्या नावाखाली ॲप्सवाले काही पैसे काढतात. मग महिलांचे फोन नंबर्स देण्याच्या निमित्तानं पैसे उकळले जातात आणि काही वेळा तर एखादी तरुणी मैत्रीच्या निमित्तानं भेट घेते आणि मग व्हाया हॉटेलमार्फत तरुणांना कंगाल केलं जातंय. कारण मैत्री होताच मुलीकडून भेटण्याचा प्रस्ताव येतो. बाहेर कुठेतरी भेटण्यापेक्षा त्या सांगतील त्या पबमध्ये जाणं केव्हाही चांगलं आणि सेफ आहे असं ती पोरगी पोराला सांगते आणि पोरग मान खाली घालून तिच्या मागं नंदीबाई लागत चालत जाते. पुढं पोरगी मुद्दाम लाडात येऊन पोराला ड्रिंक ऑफर करायला सांगते. पोरगा आता हिला नाही म्हणलो तर इज्जत जाईल आणि पुढचा कार्यक्रम गंडल या भीतीनं स्वतःच्या खिशात पैसा नसताना मित्राकडून पैसे घेऊन पोरगीला खाणं पिणं ऑर्डर करते. पण पोरगीनं सांगितलेल्या पबमध्ये महागाई भलतीच. 2 ग्लास पाहिले की काचकन 15,000 रुपयाचं बिल होतंय आणि पोरगी मुद्दाम पबवाल्यांचा फायदा करून देण्यासाठी 4-4 पेग मागवते. झालंय, रापकन बिलाच्या कागदावर 60,000 बिल छापून येतंय. अशा पद्धतीनं हौशी पोरांकडून हजारोंची बिलं घेऊन त्यांना लुटलं जातंय. या संपूर्ण फसवणुकीत पब किंवा संबंधित हॉटेल सर्वात जास्त महत्वाची भूमिका बजावतात. दीपिका यांनी त्यांच्या ट्विटर पोस्टरमध्ये असा आरोप केला आहे की मुंबईतील Godfather and the Red Room pub मुलींना शस्त्र म्हणून वापर करतो, लोकांशी फसवणूक करतोय. त्यांच्या आरोपानुसार त्यांच्या माहितीतले 1-2 नाही तर डझनभर लोक या हायटेक घोटाळ्याचे बळी पडले. dating ॲप्सवर मित्र बनवणाऱ्या मुली मुलांना या पबमध्ये आणतात, त्यांच्यासोबत हजारोंचं बिल बनवतात आणि नंतर गायब होतात. अशा प्रकारे 20,000 रुपयांपासनं ते 1 लाख रुपयांपर्यंतची बिलं हाती पडल्याचं पोरांनी सांगितलंय.
पत्रकार दीपिका यांनी त्यांच्या ट्विटरवर तशा 4 बिलांचे फोटो सुद्धा शेअर केलेत. ती सर्व बिलं अंधेरी वेस्टच्या the God father क्लबची आहेत. त्यामधलं पहिलं बिल 22,082 रुपये, दुसरं बिल 35,949 रुपये, तिसरं बिल 48,099 रुपये आणि चौथं बिल 61,743 रुपये इतकं दिसतंय. त्या घोटाळ्याचा फटका बसलेल्या 12 व्यक्ती आपल्या संपर्कात असल्याचं दीपिका यांनी सांगितलंय. Tinder, bumble dating ॲपच्या माध्यमातून पुरुषांच्या भोवती हे जाळं विणलं गेलंय असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्या जाळ्यात अडकलेल्या व्यक्तींकडून मोठी रक्कम वसूल केली जाते. त्यांच्या माहितीतली तर 3 मुलं एकाच मुलीच्या जाळ्यात अडकल्याची माहिती त्यांनी दिली आहे. दरम्यान टिंडर ॲपवर ओळख झालेल्या त्या तरुणीचा जेव्हा नंबर लावण्यात आला तेव्हा तिचा नंबर सुद्धा लागला नाही हे पोरांच्या लक्षात आलं. तेव्हा त्यांना आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. भानावर येताच संबंधित तरुणांनी मुंबई पोलिसांच्या संकेतस्थळावर त्या संदर्भात तक्रारी नोंदवल्या. सध्या त्या प्रकरणी आंबोली पोलिसांकडून ते ॲप कोण ऑपरेट करतंय आणि त्यात कोणकोणत्या मुली सहभागी आहेत आणि हॉटेलचा नेमका रोल काय याचा तपास सुरू आहे. तर अशी सगळी आहे मुंबई डेटिंग ॲप स्कॅमची रंगीन गोष्ट. तुमच्यापैकी कुणाला किंवा तुमच्या मित्राला असा अनुभव आलाय का? असेल तर तुमचे लाख मोलाचे अनुभव आमच्यासोबत कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा, ही कळकळीची विनंती, जेणेकरून अजून कुणाच्या खिशाला 50-60 हजाराचा बुरदुंड बसू नये. कसं कायदेशीर. बाकी हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब बी करून टाका. धन्यवाद.